माझ्या आईची मैत्रीण करोडपती होती. त्यामुळे माझ्या आईने पैशांच्या लालसेपोटी माझं लग्न तिच्या मैत्रिणीच्या मुलाबरोबर लावून दिलं, जो एक किन्नर होता. लग्नाच्या पहिल्या रात्री बेडवर बसून मी माझ्या नशिबावर रडत होते की इतक्यातच माझा नवरा खोलीत आला. तेव्हा त्याला बघून मी हैराणच झाले, कारण की तो तर दिसायला खूपच हँडसम असा पुरुष होता. त्याने मला पहिल्या रात्रीचं खूप महागडं गिफ्ट दिलं. पूर्ण रात्र प्रेमाच्या गोष्टी करण्यात आणि एकमेकांवर प्रेम करण्यातच निघून गेली. सकाळी कोणत्या तरी आवाजाने माझे डोळे उघडले आणि समोरचं दृश्य पाहून मी हैराण झाले, जेव्हा माझ्या सासूसोबत एक मुलगा टाळ्या वाजवत माझ्या जवळ आला. माझं नाव वर्षा आहे. मी खूप लहान असतानाच माझ्या वडिलांनी आईला घटस्फोट दिला होता. परिस्थितीने माझे नशीब खूपच खराब केले होते. जेव्हापासून मला समज येऊ लागली तेव्हापासून मी माझ्या आईला फक्त आणि फक्त काम करतानाच पाहिलं होतं. वडिलांनी सोडल्यानंतर आई आणि मी मामाच्या घरी राहत होतो आणि माझी मामी खूपच भांडखोर अशी बाई होती. माझी आई एका बंगल्यातून काम करून घरी परत आल्यानंतर माझी मामी आईकडून घरातली सगळी कामं करून घ्यायची, परंतु तरी देखील मामी खुश व्हायची नाही. मामा देखील बायकोला काहीच बोलत नव्हता, कारण ते देखील कदाचित मला आणि माझ्या आईला एक ओझंच समजत होते. मी कितीतरी वेळा पाहिलं होतं की आई स्वतःचा जुना फोटो पाहून नेहमीच उदास व्हायची आणि स्वतःच्या बहिणीला आठवायची आणि खूप जास्त रडायची. माझ्या आईची एक चुलत बहीण होती. खरं तर माझ्या आजीने तिला दत्तक घेतलं होतं आणि अगदी सख्या मुलीप्रमाणेच तिचा सांभाळ करून तिला मोठं केलं होतं. तिचं लग्न देखील झालं होतं आणि आता ती दुसऱ्या देशात राहत होती. तिचं नाव रीमा होतं. माझा मामा नेहमीच बोलायचा की तिने पळून जाऊन लग्न केलं होतं आणि तिच्या अशा वागण्याने आईवडिलांचं मन दुखावल्या गेलं. ज्यांनी तिला आधार दिला होता, जिला मुलगी म्हणून सांभाळलं होतं, त्याच मुलीने त्यांच्या तोंडावर काळं फासलं होतं. त्यामुळेच देवाने तिला अशी शिक्षा दिली की तिचं पहिलं मूल किन्नर जन्माला आलं. माझ्या मावशीचा मुलगा किन्नर होता आणि तो त्याच्या आईवडिलांसोबत दुसऱ्या देशात राहत होता. असो, ती सर्व परिस्थिती पाहत सहन करत मी तरुण झाले. मी दिसायला खूप सुंदर होते. माझा रंग देखील खूप गोरा होता. तर दुसरीकडे माझ्या मामाच्या मुली दिसायला अजिबातच सुंदर नव्हत्या. त्यामुळेच त्या दोघीही माझ्यावर खूपच जळायच्या आणि मग त्यामुळे माझ्या मामीचं वागणं माझ्यासोबत देखील अजिबातच चांगलं नव्हतं. नेहमीच ती माझ्या आईला बोलायची की तुझ्या मुलीवर नजर ठेवत जा, नाहीतर एके दिवशी तिच्या बापाच्या आणि मावशीच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्या तोंडाला काळं फासेल. मामीचं ते बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटायचं. असेच एकदा माझ्या बड्डेच्या दिवशी माझ्या मामीच्या मुली मला म्हणाल्या की चल वर्षा, आज आम्ही तुला बाहेर फिरायला घेऊन जाऊ. तू फक्त तुझ्या आईकडून परवानगी घे, परंतु आम्ही तुला आमच्यासोबत फिरायला नेत आहे ही गोष्ट तू तुझ्या आईला सांगायची नाही, कारण आम्ही देखील आमच्या आईला असं काहीही सांगितलेलं नाही आहे, म्हणून तू देखील तुझ्या आईला काहीच सांगू नकोस.
खूप दिवसानंतर मला बाहेर फिरायला जायला मिळेल हे ऐकून तर मी खूप खुश झाले आणि त्यांच्या बोलण्यात येऊन माझ्या आईला खोटं सांगितलं की आई, मला आज एक्स्ट्रा क्लाससाठी जावं लागणार आहे, कारण उद्या माझी परीक्षा आहे. माझी आई माझ्या शिक्षणाबद्दल जरा जास्त सिरियस होती, त्यामुळे तिने लगेचच यासाठी होकार दिला. मी घरातून एकटीच निघाले आणि माझ्या मागे मागे माझ्या मामाच्या मुली देखील आल्या. त्या मला एका मोठ्या हॉटेलमध्ये घेऊन गेल्या आणि बोलू लागल्या की तुला देखील तुझं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. तुझं देखील मन करत असेल ना की बाहेर फिरावं, खावं, त्यामुळेच आज तुझ्या बड्डेच्या दिवशी तू खूप एन्जॉय कर. असं म्हणत त्या दोघीही उठल्या आणि बोलू लागल्या की आम्ही जेवणाची ऑर्डर देऊन येतो, तू इथेच बस. असं बोलून त्या दोघीही निघून गेल्या. खरं तर आज आईशी खोटं बोलल्यामुळे मला खूप वाईट वाटत होतं, परंतु नंतर विचार केला की थोड्याच वेळाची तर गोष्ट आहे आणि मग नंतर घरीच तर जायचं आहे. मला आता तिथे बसून काहीच वेळ झाला होता की तितक्यातच एक तरुण मुलगा माझ्यासमोर खुर्चीवर येऊन बसला आणि माझ्याकडे पाहत होता. मग हसत हसत त्याने मला माझं नाव विचारलं. तेव्हा मी खूप जास्त घाबरले आणि इकडे तिकडे पाहू लागले. मी माझ्या मामाच्या मुलींना शोधू लागले, परंतु त्या मला कुठेही दिसत नव्हत्या. तेव्हा मी लगेचच तिथून उठले आणि घराकडे जाऊ लागले, कारण की तिथे त्याने मला असा प्रश्न विचारणं मला अजिबातच योग्य वाटत नव्हतं. मी लवकर लवकर पावले उचलत घरी पोहोचले. तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली, कारण की मामाच्या मुली तर घरी परत आल्या होत्या आणि बाहेर हॉलमध्ये बसल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर घरातील सर्व सदस्यच हॉलमध्ये उपस्थित होते. माझ्या मामीने ओरडून ओरडून पूर्ण घर डोक्यावर घेतलं होतं. मला काहीतरी चुकीचं घडत आहे याची जाणीव झाली होती. सगळ्यांची नजर जेव्हा माझ्यावर पडली तेव्हा मामीने माझ्याजवळ येऊन मला मारायला सुरुवात केली. मला काहीच माहीत नसल्यामुळे मी सारखं सारखं विचारत होते की काय झालं, मी काय चूक केली आहे, मला सांगा तर हे इथे नक्की काय घडतंय. माझी आई शांतपणे हा सर्व तमाशा पाहत होती. मला माझ्या आईला असं शांत बसलेलं पाहून खूप आश्चर्य वाटत होतं की माझी आई स्वतःच्या मुलीला असं मार खाताना कसं काय पाहू शकत होती. शेवटी मामाला माझ्यावर दया आली आणि त्याने मला मामीच्या तावडीतून सोडवलं आणि मला विचारू लागला की वर्षा, तू कुठे गेली होतीस? मी लगेच सांगितलं की मामा, मी तर तुमच्याच मुलींसोबत फिरायला गेले होते. ज्यावर त्यांनी लगेचच नकार दिला. मी बोलू लागले की मी खोटं का बोलेन आणि मी त्यांच्यावर का आरोप करेन, आम्ही तिघेही सोबत गेलो होतो. तेव्हा मामीच्या मुलीने समोर येऊन तिचा फोन बाहेर काढला आणि सर्वांसमोर फोनचा लॉक ओपन केला. त्या फोनमधील तो फोटो पाहून माझ्या तर पायाखालची जमीनच सरकून गेली. माझं शरीर थरथर कापू लागलं. तिच्या फोनमध्ये माझा फोटो होता आणि तो फोटो त्या मुलासोबत होता जो माझ्यासोबत हॉटेलमध्ये बसला होता. आणि माझ्या मामाच्या मुलीने सगळ्यांना सांगितलं की हा मुलगा रोज वर्षाला भेटायला येतो. हे सर्व दृश्य आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं आहे. हे ऐकून तर मामीने आता आम्हा दोघी माई लेकींना तर खूप वाईट साईट बोलायला सुरुवात केली होती. मी सर्वांना रडत रडत खरं काय घडलं आहे ते सांगण्याचा खूप प्रयत्न केला.
परंतु कोणीही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही, कोणीही माझं ऐकलं नाही. उलट मामीने तर आम्हाला घरातून बाहेर निघून जायला सांगितलं. तेव्हा मान खाली घालून बसलेल्या माझ्या आईने तिचं तोंड उघडलं आणि फक्त इतकंच म्हणाली की चल माझ्यासोबत चल, आता या घरातला आपला दाणा पाणी संपला आहे. मी आईचे पाय पकडले आणि बोलू लागले की आई, हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. तू मला कोणत्या तरी अनाथ आश्रमात सोडू नये, परंतु तू या वयामध्ये असं घरोघरी मदत मागत फिरू नकोस. परंतु माझ्या आईने माझं काहीच ऐकलं नाही आणि मामाचं घर सोडून मला तिच्यासोबत घेऊन एका ट्रेनमध्ये बसले. माहीत नाही आम्ही कुठे जात होतो. पूर्ण रात्र प्रवास केल्यानंतर आम्ही ट्रेनमधून खाली उतरलो आणि टॅक्सीमध्ये बसून खूप महागड्या आणि श्रीमंत परिसरात पोचलो. पूर्ण प्रवासात माझी आई माझ्यासोबत काहीच बोलली नव्हती, फक्त प्रवासामध्ये शांत राहिली होती. मला खूप वाईट वाटत होतं, कारण की माझ्या आईला देखील माझ्यावर विश्वास नव्हता. टॅक्सी एका मोठ्या बंगल्याजवळ येऊन उभी राहिली. इतकं मोठं आणि सुंदर घर पाहून तर मला खूप मोठा धक्काच बसला. आईने बेल वाजवली तेव्हा दरवाजाच्या समोर एक वॉचमॅन बसला होता. त्याने गेट उघडला आणि आम्ही दोघी मायलेकी घराच्या आतमध्ये गेलो. घर आतून आणि बाहेरून खूप जास्त सुंदर होतं. आम्ही आरामात सोफ्यावर बसलो होतो. काही वेळानंतर एक बाई आली, जिने खूप महागडी आणि सुंदर साडी नेसली होती. त्या बाईला पाहताच माझी आई लगेचच उठून उभी राहिली आणि हसून तिला मिठी मारली. दोघींनी एकमेकांना अशा प्रकारे मिठी मारली जणू काय एकमेकींमध्ये खूपच जुनं आणि घट्ट नातं आहे. आईने माझ्याकडे इशारा केला आणि सांगितलं की ही माझी मुलगी आहे. ती बाई लगेचच माझ्या जवळ आली आणि मला एकदा मिठी मारली. आईने मला सांगितलं की ही तुझी मावशी आहे आणि ही आता पुन्हा भारतात परत आली आहे. मी हे ऐकून खूपच हैराण झाले आणि सोबतच याचा देखील विचार करू लागले की आईला माझ्या मावशीचा पत्ता कसा समजला? दोघींचा आधीपासूनच एकमेकांसोबत काही कॉन्टॅक्ट होता का? मी आता थोडी नॉर्मल झाले होते आणि माझ्या मावशीला अगदी आनंदाने भेटले आणि तिच्यासोबत गप्पा गोष्टी केल्या. मला मावशीच्या मुलाला भेटण्याची खूप इच्छा होती, ज्याला सर्व किन्नर बोलायचे, परंतु तो कुठेही दिसत नव्हता. थोड्या वेळानंतर आम्ही जेवण केलं. मग मावशीने आम्हा दोघी मायलेकींना आमची खोली दाखवली, जिथे आम्ही आरामात आराम करणार होतो. मी तर मऊ मऊ अंथरूण पाहून सगळं काही विसरून गेले आणि त्याच्यावर शांत झोपले. परंतु मध्यरात्री मला आईने झोपेतून उठवलं आणि असं काही सांगितलं की ज्यामुळे माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. आईने मला सांगितलं की ती लवकरात लवकर माझं लग्न मावशीच्या मुलासोबत करू इच्छिते. आईने मला सांगितलं की तू माझा विश्वास तोडला आहेस. मी आईला सांगू लागले की आई नाही, मी तुझा विश्वास नाही तोडला, उलट तूच माझ्यावर विश्वास ठेवला नाहीस. कमीत कमी तू तरी तुझ्या मुलीवर विश्वास ठेवायला पाहिजे होतास. मी आईला ओरडून ओरडून सांगत होते की मामाच्या मुली खोटं बोलत होत्या.
परंतु माझी आई माझ्या कोणत्याच गोष्टीवर बोलण्यावर विश्वास ठेवत नव्हती. मला देखील खूप राग आला आणि मग मी देखील आईला बोलू लागले की तू देखील खोटेपणाचा आधार घेतला आहेस, तू देखील सर्वांसोबत खोटं बोलली आहेस, तू देखील लपून छपून मावशीला भेटायला येतेसच ना. माझं हे बोलणं ऐकून माझ्या आईने माझ्या एक जोरदार कानाखाली लगावली. आज मला असं वाटत होतं की ही माझी आईच नाही, जिला मी ओळखत आहे ती ही माझी आईच नाही. मग मी म्हणाले की आई, तुला माझं लग्न लावून द्यायचं आहे तर लावून दे, परंतु माझ्यावर असे खोटारडे आरोप करू नको. स्वतःच्या भावावर आणि त्याच्या खोटारड्या मुलींच्या बोलण्यामध्ये येऊन माझ्यावर घाणेरडे आरोप लावू नकोस. तेव्हा माझी आई मला बोलू लागली की जर तू रीमाच्या मुलासोबत लग्न केलंस तर मी तुला माफ करेन, नाहीतर मी तुला आयुष्यात कधीही माफ करणार नाही. ते तर सरळ सरळ आहे की तो एक किन्नर होता आणि मग अशा परिस्थितीत त्याच्यासोबत लग्न मी कशी काय करणार होते. मी लगेचच आईच्या बोलण्याला नकार दिला. तेव्हा आई बोलू लागली की जर तुझ्या मनामध्ये आईबद्दल जरा देखील काळजी असेल तर तू हे लग्न करशील, तुला हे लग्न करावेच लागेल, नाहीतर तू तुझ्या आईचं मेलेलं तोंड पाहशील. आईचं बोलणं ऐकून मी खूप भावूक झाले होते आणि माझ्याजवळ लग्नाशिवाय दुसरा कोणताच पर्याय नव्हता. मी आईची ती अट मान्य केली आणि मग दुसऱ्या दिवशी आईने मावशीला ही बातमी सांगितली की मी लग्नासाठी होकार दिला आहे. तेव्हा मावशी देखील खूपच खुश झाली आणि माझे खूप लाड करू लागली. परंतु कुठे ना कुठे मला असं देखील वाटत होतं की मावशी या लग्नामुळे खुश नाही, परंतु खुश तर मी देखील नव्हते. मग काही वेळानंतर आई आणि मावशी उठून आपल्या रूममध्ये गेल्या, तर मी तिथेच बसून राहिले. परंतु मी तिथे जास्त वेळ बसून राहू शकत नव्हते आणि मी उठून त्यांना शोधू लागले. मला काहीतरी गडबड वाटत होती. इतक्या मोठ्या घरामध्ये त्यांना शोधणं खूपच मुश्किल होतं. परंतु त्यानंतर मला एका खोलीतून काहीतरी खटपटचा आवाज येऊ लागला. मी त्या दरवाजाच्या फटीतून हळूच डोकावून पाहिलं तेव्हा माझी मावशी माझ्या आईला नोटांनी भरलेली बॅग देत होती, ज्याला पाहून माझ्या आईच्या चेहऱ्यावर हसू येत होतं. आता मला समजलं होतं की माझ्या मावशीने माझ्या आईला पैशांचा लालच देऊन स्वतःच्या किन्नर मुलासाठी माझा सौदा केला होता. परंतु मला वाईट तर माझ्या स्वतःच्या आईबद्दल वाटत होतं, जिने माझ्यासोबत इतकी मोठी फसवणूक केली होती. मी शांतपणे माझ्या खोलीत आले. आई माझ्या जवळ आली तेव्हा मी आईकडून तोंड फिरवलं आणि बोलू लागले की आई, मी तुझी हाव पाहिली आहे, तू माझा सौदा केला आहेस ना. तेव्हा माझी आई स्वतःचं रडगाणं मला सांगू लागली, बोलू लागली की ही तुझी मावशी खूपच श्रीमंत आहे, आपल्याजवळ आता काय शिल्लक राहिलं आहे, या पैशातून आपण घर विकत घेऊ, जे घर आपलं स्वतःचं असेल, आणि तू देखील लग्नानंतर तुझ्या नवऱ्याला स्वतःच्या ताब्यात घे आणि हे सगळं तुझ्या नावावर करून घे आणि मग त्यानंतर तुझं मन होईल तिथे तुझ्या पसंतीने लग्न कर.
आईचं ते बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटत होतं. मी आईला सांगितलं की आई, ही तर सरळ सरळ फसवणूक आहे. तू हे असं करू शकतेस, पण मी हे असं करू शकत नाही. तेव्हा आईने मला उत्तर दिलं की या जगाने, या समाजाने आपल्याला देखील फसवलंच आहे, मग त्या बदल्यात आपण देखील त्यांना फसवणूकच परत करत आहोत. ही रीमा तर माझ्या होणाऱ्या नवऱ्यासोबतच पळून गेली होती आणि मग त्याच्यासोबत लग्न केलं. माझ्या आईवडिलांनी रीमाला एका सख्या मुलीप्रमाणे सांभाळलं होतं आणि तिने तर माझ्या अधिकारांवरच डल्ला मारला होता. माझे आईवडील या सर्व धक्क्यामुळे खूपच बिथरले होते. या इतक्या मोठ्या धक्क्यामुळे माझी आई तर अंथरुणालाच खिळली आणि मग देवाघरी गेली. आज रीमाजवळ जे काही आहे ते सगळं माझं झालं असतं. मग त्यानंतर तुझ्या बापाने देखील हेच केलं. एका भावाचा आधार होता, त्याने देखील कधीच माझी साथ दिली नाही. आता आयुष्य आपल्याला एक नवीन सुवर्ण संधी देत आहे, मग आपण ती संधी देखील हातातून घालवली तर मग कसं होणार? मी आईला म्हणाले की आई, मला समजतंय की या सगळ्या लोकांनी आपल्यासोबत खूप चुकीचं केलंय, परंतु जे काही तू करत आहेस त्यानंतर त्या लोकांमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक राहील? परंतु माझी आई मात्र माझं ते बोलणं ऐकायला अजिबातच तयार नव्हती. त्या रात्री मला तिथेच एकटीला सोडून ती निघून गेली. सकाळी माझी मावशी माझ्या जवळ आली आणि बोलू लागली की मी आजच तुझं लग्न माझ्या मुलासोबत लावून देईन. या लग्नासाठी मी अजिबातच तयार नव्हते, परंतु माझ्या आईच्या लालसेने मला शांत राहण्यासाठी मजबूर केलं होतं. आणि त्याच दिवशी संध्याकाळी माझं लग्न महेशसोबत झालं. खूपच साधेपणाने लग्न झालं होतं. कोणताच पाहुणा लग्नासाठी आला नव्हता आणि माहीत नाही लग्नाच्या ऐनवेळी माझी आई देखील कुठेतरी निघून गेली होती. त्यावेळी मी मनाने खूपच खचले होते. रात्र होताच मला माझ्या नवऱ्याच्या खोलीमध्ये पाठवल्या गेलं, जिथे मी याआधी कधीच गेले नव्हते. परंतु आता माहीत नाही याच खोलीत मला कधीपर्यंत असंच आयुष्य रडून रडून घालवावं लागेल. मी माझ्या नवऱ्याला अजूनपर्यंत पाहिलं नव्हतं. माहीत नाही माझ्या मावशीने मला तिच्या मुलाला का पाहू दिलं नव्हतं. लग्नामध्ये देखील माझ्या नवऱ्याच्या चेहऱ्यावर मुंडावळ्या, बाशिंग असं सर्व काही बांधलेलं होतं. मी त्या खोलीमध्ये शांत बसून राहिले आणि माझ्या नवऱ्याची वाट पाहू लागले. आणि तेवढ्यातच काही वेळाने माझा नवरा माझ्या खोलीत आला. तेव्हा त्याच्यावर नजर पडताच मला खूप मोठा धक्का बसला आणि मी त्याच्यावरून नजर हटवायलाच विसरून गेले. येणारा तो तरुण खूपच हँडसम आणि कमी वयाचा वाटत होता आणि तो कोणत्याही अँगलने किन्नर वाटत नव्हता. परंतु हकीकत तर हीच होती की तो एक किन्नर होता. माझं मन पुन्हा दुःखी झालं. तो माणूस माझ्या जवळ येऊन बसला. मला विश्वास बसत नव्हता की इतका सुंदर माणूस माझा नवरा असू शकतो. त्याने त्याच्या पुरुष मर्दानी आवाजात माझी चौकशी केली. मी अगदी थरथरत्या आवाजात उत्तर दिलं, कारण की त्यावेळेला मला खूप मोठा धक्का बसला होता. महेशने मला पहिल्या रात्रीचं खूप महागडं असं गिफ्ट दिलं. त्याने मला सोन्याचा नेकलेस दिला आणि माझ्या हातांवर पापे घेतले. मला विश्वास बसत नव्हता की हा खरंच लग्नाची पहिली रात्र साजरी करू शकतो का?
परंतु तो हळूहळू माझ्या जवळ येत होता आणि त्याच्या त्या गरम श्वासाने मी विरघळू लागले. पूर्ण रात्र महेशने माझ्यावर प्रेमाचा वर्षाव केला होता. माझ्या मनामध्ये जी भीती बसली होती ती आता संपून गेली होती. मला विश्वास बसला होता की माझं आयुष्य आता खूपच चांगलं होणार आहे. माझा नवरा एकदम ठीक होता, त्याच्यामध्ये काहीच कमी नव्हती. मी खूपच रिलॅक्स होऊन झोपले. मग सकाळी एका गोंधळाने माझे डोळे उघडले. मी पाहिलं तर माझ्या सासूच्या खोलीतून तो आवाज येत होता. मी हैराण झाले जेव्हा माझ्या सासूसोबत एक मुलगा टाळ्या वाजवत खोलीत आला आणि माझ्याजवळ येऊन बसला. मी घाबरून जोरात किंचाळले आणि लगेचच बाजूला सरकले. खोलीत आलेल्या मुलाची एकंदर अवस्था तशीच होती जशी एखाद्या किन्नरची असते. माझा नवरा तर खोलीतून गायब होता. मी विचारलं, आई हा कोण आहे? तेव्हा माझ्या सासूने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि बोलू लागली की हाच तर तुझा नवरा आहे. हा रात्री त्याच्या मित्रांसोबत बाहेर गेला होता, खूप उशिरा घरी आला, त्यामुळे दुसऱ्या खोलीत झोपला होता. मी कधी माझ्या नवऱ्याकडे पाहायचे तर कधी तो रात्रीचा प्रसंग आठवायचे. माझं मन तर करत होतं की आत्ताच ही धरणी फुटावी आणि मी त्याच्या आतमध्ये सामावून जावं. माझी इच्छा असून देखील मी सासूला काहीही सांगू शकत नव्हते की रात्री माझ्यासोबत माझ्या खोलीत काय झालं होतं आणि रात्री मी त्याला माझं सर्व काही अर्पण केलं होतं. मी स्वतःला सांभाळत लगेचच उठले आणि माझा अवतार ठीक केला आणि माझ्या त्या खोलीत आलेल्या नवऱ्याला पाहू लागले, जो कोणत्याही अँगलने पुरुष वाटत नव्हता. तो जोरजोरात टाळ्या देखील वाजवत होता. रात्री जो खोलीमध्ये आला होता तो एक धष्टपुष्ट पुरुष होता आणि खूपच हँडसम होता. रात्रीचा एक क्षण माझ्या डोळ्यांसमोर येऊ लागला. अचानकच माझा हात माझ्या ओठांकडे गेले, जिथे त्या रात्रीच्या मुलाने प्रेमाचे निशाण माझ्या ओठांवर उमटवले होते. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मला समजत नव्हतं की मी या किन्नरसोबत माझं आयुष्य कसं घालवू, परंतु काय करणार, मी शांत झाले. माझ्या नवऱ्याला माझी अजिबातच पर्वा नव्हती. तो फक्त त्याच्याच नादात फिरत असायचा आणि माझ्यासोबत खूप कमी बोलायचा. मी देखील देवाचे आभार मानले आणि हा विचार केला की चला चांगलंच आहे, हा माझ्यासोबत जरा कमीच बोलतो आणि मला कमीच भेटतो. मग काही दिवसानंतर माझ्या किन्नर नवऱ्याने ठरवलं की त्याला पुन्हा परत दुसऱ्या देशात जायचं आहे. माझी सासू मला त्याच्यासोबत पाठवू इच्छित होती, परंतु अजूनही माझे कागदपत्र तयार नव्हते आणि तसंही माझं तिथं जाण्याचं मन नव्हतं. मी तर खुश होते की हा इथून निघून जाईल. सारखं सारखं त्याला डोळ्यांसमोर पाहून मला त्याचा तिरस्कार वाटत होता आणि मग काही वेळानंतर तो निघून गेला. आता तेवढ्या मोठ्या घरात मी आणि माझी सासू दोघीच राहत होतो. घरामध्ये बसून बसून मी काय करणार होते? सासूसोबत तिला तिच्या कामामध्ये मदत करू लागले. सर्वात आधी तर मी किचनची सर्व जबाबदारी स्वतःकडे घेतली. मी रोज रोज नवनवीन डिश बनवायचे. माझी सासू माझ्यावर खूप खुश असायची. माझ्या आयुष्यात आता कोणतीच उणीव राहिली नव्हती. उणीव होती ती फक्त खऱ्या प्रेमाची, एका जीवनसाथीची. कधी कधी मला त्या मुलाची खूप आठवण यायची जो त्या रात्री माझ्यासोबत खोलीमध्ये आला होता आणि माझ्याकडून माझं सर्व काही हिरावून घेऊन गेला होता. माझं सुख, माझी शांती, सर्व काही.
पण त्यानंतर तो मला कुठेच दिसला नाही. माझ्यासाठी ती खूपच हैराण करणारी गोष्ट होती की शेवटी त्याचा हेतू काय होता, तो माझ्याजवळ का आला होता. मला तर माझ्या आईची खूपच काळजी वाटू लागली, जिने कधीच मागे वळून माझी काहीच खबर घेतली नव्हती. एके दिवशी मी आणि माझी मावशी बाजारात गेलो होतो. परत येताना आम्ही एका हॉटेलमध्ये डिनरसाठी थांबलो. तिथे माझी नजर त्या मुलावर पडली, ज्या दिवशी मी माझ्या मामाच्या मुलीसोबत हॉटेलमध्ये गेली होती आणि तो मुलगा माझ्यासोबत हॉटेलमध्ये बसला होता. हाच तर त्या सर्व गोष्टीला जबाबदार होता. मी धावत धावत त्याच्या जवळ गेले. त्याने देखील मला ओळखलं होतं. मी त्याला विचारलं की तू मला सांग की त्या दिवशी तुझा नेमका काय हेतू होता आणि माझ्यासोबत हॉटेलमध्ये का बसला होतास. तो सुरुवातीला मला काहीच सांगत नव्हता. नंतर जेव्हा मी त्याला पोलिसांची धमकी दिली तेव्हा तो बोलू लागला की हे सर्व करायला मला तुझ्या मामाच्या मुलींनीच सांगितलं होतं. त्या दिवशी मला मनापासून वाटलं की जर माझी आई आज आत्ता इथे असली असती तर स्वतःची मुलगी निर्दोष आहे याचा पुरावा ती स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकली असती. मग आम्ही जेव्हा घरी परत आलो तेव्हा माझी सासू घाबरतच माझ्याजवळ आली. तिच्या चेहऱ्याचा उडालेला रंग पाहून मला असं वाटत होतं की काहीतरी वाईट घडलं आहे. ती मला बोलू लागली की तुझ्या आईचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि ती आता दवाखान्यात ॲडमिट आहे. आईबद्दल ऐकून मी खूपच टेन्शनमध्ये आले आणि लगेचच दवाखान्यात गेले. माझ्या आईने माझ्याकडून माफी मागितली. मी देखील तिला माफ केलं. मी म्हणाले, आई, मी तुझ्यासारखी अजिबात नाही आहे. मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. आईने तिचे दोन्ही पाय गमावले होते. मी आईला पुन्हा परत घरी घेऊन आले आणि दिवस रात्र तिची सेवा करू लागले. सोबतच त्या कठीण प्रसंगात माझ्या सासूने देखील माझी खूप मदत केली. एके रात्री मी आईसाठी पाणी घ्यायला किचनकडे जाऊ लागले तेव्हा किचनच्या मागच्या बाजूला असणाऱ्या रूममधून मला काही आवाज ऐकू आले. माझी पावलं आपोआप तिकडे जाऊ लागली. मी पाहिलं तिथे माझ्या सासूसोबत दुसरा कोणीतरी एक माणूस हजर होता, ज्याच्यासोबत माझी सासू हळूहळू काहीतरी बोलत आहे. मी देखील त्या माणसाला पाहण्याचा प्रयत्न केला. मग जेव्हा माझी नजर त्या माणसावर पडली तेव्हा तर मला खूप मोठा धक्का बसला, कारण तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून तोच माणूस होता, तोच मुलगा होता जो लग्नाच्या पहिल्या रात्री माझ्या खोलीत आला होता. याचा अर्थ माझी सासू त्या मुलाला आधीपासूनच ओळखत होती आणि मला फसवत होती. मी दुसऱ्या दिवशी माझ्या आईला सर्व काही सांगितलं. माझ्या आईला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. मी माझ्या आईला म्हणाले की आई बघ, तुझ्या लालसेमुळे आपल्याला या अवस्थेत आणलं आहे. माझं तर आयुष्य बर्बाद झालं आहे. नक्कीच माझ्या सासूचा हाच हेतू असेल. तिला माहीत आहे तिच्या किन्नर मुलाकडून तर मी मुलाला जन्माला घालू शकत नाही. त्यामुळेच तिने लग्नाच्या पहिल्या रात्री माझ्या खोलीमध्ये दुसऱ्या कोणाला तरी पाठवलं, जेणेकरून त्यांना त्यांच्या कुटुंबासाठी एक वारस मिळेल. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, परंतु आता मी शांत बसणार नव्हते. मला हे संपूर्ण सत्य उघड करायचं होतं. त्यामुळे दुसऱ्या दिवशी मी त्या खोलीत जाऊन लपून राहिले, ज्या खोलीमध्ये माझी सासू आणि तो मुलगा भेटत होते. आता मला बसून काहीच वेळ झाला होता. इतक्यात दरवाजा उघडला आणि तो मुलगा खोलीत आला.
माझ्यावर नजर पडताच त्याला एकदमच जोरदार झटका लागला. मी त्याला विचारलं की तू कोण आहेस आणि या घरासोबत तुझा काय संबंध आहे? पहिलं तर तो मला पाहून घाबरला होता, परंतु मग नंतर त्याच्या चेहऱ्यावर एक छोटंसं हसू आलं होतं. तो हळूहळू पावलं उचलत माझ्याकडे येत होता आणि माझ्या जवळ येताच त्याने मला मिठी मारली. मी त्याला धक्का दिला. मी त्याला बोलू लागले की त्या रात्री तू मला फसवून माझा फायदा उचललास, परंतु आज तू माझ्यासोबत काहीही करू शकत नाही. तू मला हात जरी लावलास तर मी तुझा जीव. माझे शब्द तोंडातच होते की इतक्यातच त्याने माझ्या ओठांवर हात ठेवले आणि मग बोलू लागला की बस बस, आता शांत राहा जानू, तू तर माझीच आहेस, कारण मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो, तुझ्याशिवाय मी नाही राहू शकत. असं बोलून त्याने मला मिठी मारली. मी देखील त्याच्या मिठीत येऊन अगदी धुंदीत जाऊ लागले, परंतु दुसऱ्या क्षणी मी स्वतःला सांभाळलं आणि त्याला धक्का देऊन स्वतःपासून लांब केलं. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी रडत त्याला बोलू लागले की का माझ्या आयुष्यात आला आहेस, का माझ्या जखमा पुन्हा ताज्या करतोयस? त्या दिवशी लग्नाच्या पहिल्या रात्री येऊन माहीत नाही तू मला किती स्वप्न दाखवलीस आणि मी देखील खूप खुश होते की माझं आयुष्य आता किती सुंदर आणि छान होणार आहे, जो मला इतका प्रेम करणारा आणि इतका हँडसम नवरा मिळाला आहे. पण मला काय माहीत होतं की माझं आयुष्य तर उद्ध्वस्त होणार आहे. माझ्या आयुष्यात तर नवऱ्याचं प्रेमच नाही, माझं आयुष्य फक्त असंच रडत रडत जाणार आहे. मी ओरडतच त्याला विचारलं की सांग, तू कोण आहेस, तुझं काय नातं आहे, तू या घरामध्ये का येतोस आणि या घरामध्ये तुझा काय संबंध आहे? तेव्हा त्याने उत्तर दिलं की तू जिला मावशी बोलतेस मी तिचाच मुलगा आहे. मला त्याच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता, कारण की माझ्या सासूला तर एकच मुलगा होता आणि तो किन्नर होता आणि कमनशिबाने माझा नवरा देखील होता. मी त्या मुलाला अजून काही विचारणार इतक्यातच मागून माझ्या सासूचा आवाज मला ऐकू आला. माझी सासू कदाचित आधीपासूनच तिथे उभी होती. ती म्हणाली की हा माझाच मुलगा आहे. माझ्या तर पायाखालची जमीनच सरकून गेली. मी सासूला विचारलं, मग तो कोण होता ज्याला तुम्ही माझा नवरा म्हणून सांगत होतात, ज्याच्यासोबत माझं लग्न झालं आहे आणि सोबतच दुसऱ्या सकाळी तुम्ही त्याला माझ्या खोलीत घेऊन आला होतात? तेव्हा माझ्या सासूने मला सर्व हकीकत सांगितली. माझ्या सासूने सांगितलं की माझी आई आणि तुझी आजी एकमेकींच्या खूप चांगल्या मैत्रिणी होत्या. मी चार वर्षांची होते तेव्हा माझ्या वडिलांचा मृत्यू झाला. माझ्या आईने दुसरं लग्न केलं, परंतु माझा सावत्र बाप मला त्यांच्यासोबत ठेवायला तयार नव्हता. तेव्हा तुझ्या आजीने मला दत्तक घेतलं. तिला आधीपासूनच एक मुलगी होती, तिचं नाव सविता होतं, जी की तुझी आई आहे. आम्ही दोघी सख्या बहिणीप्रमाणे राहू लागलो. सविताच्या आई वडिलांनी मला अगदी सख्या मुलीप्रमाणे प्रेम दिलं. सविता माझ्यापेक्षा मोठी होती, त्यामुळे तिचं लग्न देखील माझ्या आधी करण्याचं ठरलं. परंतु जेव्हा सविताच्या होणाऱ्या नवऱ्याने मला पाहिलं तेव्हा त्याने मला पसंत केलं. त्याने दुसऱ्या दिवशी हा निरोप पाठवला की मी तुमच्या लहान मुलीसोबत लग्न करू इच्छितो, तुमच्या मोठ्या मुलीसोबत नाही. यामुळे माझ्या घरातले माझ्या विरोधात झाले. सर्वांना असं वाटत होतं की मी सविताच्या होणाऱ्या नवऱ्याला जाळ्यात अडकवलं आहे. सर्व लोकांना माझा तिरस्कार वाटत होता.
सर्व बोलू लागले की ते जबरदस्तीने माझं लग्न एखाद्या विधूर पुरुषासोबत लावून देतील, सोबतच तीन मुलांच्या बापासोबत माझं लग्न लावून देतील. सर्व घरातले हेच बोलत होते की तू आमचं नाक कापलं आहेस आणि आता हीच तुझी शिक्षा आहे की आता तू आमच्या घरातून निघून जा आणि तुझ्या घरात जशी आहेस तशीच राहा. परंतु दीपकचं माझ्यावर प्रेम जडलं आणि या सर्व गोष्टींमुळे मी दीपकच्या जवळ जाऊ लागले. मी आता दीपकवर प्रेम करू लागले. मग दीपकने निर्णय घेतला की आपण आता पळून जाऊन लग्न करू आणि मग अशा प्रकारे दीपक आणि माझं लग्न झालं. काही वेळापर्यंत सर्व आमच्यावर नाराज राहिले होते, परंतु त्यानंतर हळूहळू सगळं काही ठीक झालं. हळूहळू आमच्याकडे त्या लोकांचं येणं जाणं सुरू झालं. जेव्हा मला मूल होणार होतं तेव्हा सविता माझ्या घरी राहायला आली होती, परंतु तिने पूर्ण परिसरात, कुटुंबात हीच अफवा पसरवली की मी एका किन्नर मुलाला जन्म दिला आहे. प्रत्येकाला फक्त हेच वाटत होतं की माझा मुलगा किन्नर आहे. आता मी कोणाकोणाला हे पटवून देणार होते की माझा मुलगा एकदम ठीक आहे. आणि मग मी आणि दीपक लोकांचं ते बोलणं ऐकून ऐकून खूपच वैतागून गेलो होतो. आणि मग त्यानंतर मी आणि दीपकने निर्णय घेतला की आपण हा देश सोडून जाऊ. तरी देखील मी माझं मन मोठं ठेवलं होतं आणि तुझ्या आईसोबत अजूनही नातं टिकवून ठेवलं होतं. पण तुझी आई तर मनातल्या मनात माझ्याकडून बदला घेण्याचा विचार करत होती. फक्त तुझ्या आईलाच ही हकीकत माहिती होती की माझा मुलगा अगदी ठीक आहे. त्यामुळेच तुझ्या आईने तुझं लग्न माझ्या मुलासोबत ठरवलं होतं आणि त्या बदल्यात तिने माझ्याकडून पंचवीस लाख एवढी मोठी किंमत वसूल केली. मी देखील खूपच टेन्शनमध्ये होते, कारण की माझ्या मुलाने जेव्हा तुला पाहिलं तेव्हापासून तो तुझ्या प्रेमात पडला होता. त्याने हट्टच लावला की मी लग्न करेल तर याच मुलीसोबत करेन. मी खूप जास्त टेन्शनमध्ये राहू लागले. मग जेव्हा तुझ्या आईने माझ्यासमोर तो सौदा ठेवला तेव्हा मी तयार झाले, परंतु माझं मन या लग्नासाठी अजिबातच तयार नव्हतं. मला असं वाटत होतं की जर आईच अशी असेल तर मुलगी देखील तशीच असणार, लालची. मी माझ्या मुलाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला की पहिले तू तिची परीक्षा घे, तिला कशा सवयी आहेत हे जाणून घे. ज्याला मी तुझा नवरा बनवून आणला होता तो माझ्या मुलाचा मित्र होता. मी त्याला तुझा नवरा बनवून तुझ्यासमोर घेऊन आले होते. लग्नाच्या पहिल्या रात्री मी खूप जास्त अडवल्यानंतर देखील माझा मुलगा तुझ्या खोलीत आला, कारण की तो तुझ्यासाठी खूपच बैचेन होता. परंतु मी त्याच्यापुढे एक अट ठेवली होती की पहिले माझा मुलगा तुझी परीक्षा घेईल आणि मगच तुझ्या समोर येईल. जेव्हापर्यंत तू त्या परीक्षेत पास होणार नाहीस तेव्हापर्यंत तो तुला त्याची ओळख दाखवणार नाही. मला हे बघायचं होतं की तू देखील तुझ्या आईप्रमाणेच तर नाहीस ना, परंतु तू तर खूपच चांगली आहेस. तू माझी खूप काळजी घेतलीस आणि कधीही तुझ्या मनात मी कोणतीच लालसा पाहिली नाही. तू तुझ्या परीक्षेत पास झाली आहेस. मी त्या लोकांचं बोलणं ऐकत होते, सोबतच माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मला माझ्या नशिबावर विश्वास बसत नव्हता की माझं नशीब देखील इतकं चांगलं असू शकतं.
माझ्या नवऱ्याने आणि माझ्या सासूने माझ्याकडून माफी मागितली. मी माझ्या नवऱ्याला आणि सासूला माफ केलं. माझी सासू मला आणि माझ्या नवऱ्याला त्या खोलीत सोडून निघून गेली. माझ्या नवऱ्याने मला अगदी घट्ट मिठी मारली आणि मी देखील त्याच्या मिठीत सामावून गेले. आता मी माझ्या नवऱ्यासोबतच राहते. काही वेळानंतर माझी आई या जगातून निघून गेली. पण हे जग सोडण्याआधी माझ्या आईने माझ्या सासूकडून माफी मागून तिच्या चुकीचं प्रायश्चित केलं होतं आणि माझ्या सासूने देखील तिला अगदी मोकळ्या मनाने माफ केलं होतं. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.